झाकून लपून नाही दिवसा म्हणजे त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी आणि त्यांच्या निवासस्थानी भेटलं तब्येतीची विचारपूस करायला तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो

तब्येतीची चौकशी करायला गेलं आहे आणि तब्येतीची चौकशी करण याच्यात नाही तब्येतीची चौकशी चौकशी याच्यामध्ये काही प्रकारचे संबंध नाही मनाची मद्य असता काही आहे रात्रीच्या दवाखान्यात नेल होतो दहा दवाखान्यात पर्याय महामार्ग माहिती म्हणून त्यांच्या निवासस्थानात राहून या पुढे काय झाली नाही फक्त माझा साडेचार तास फक्त साडेचार तास पण म्हणलं

आणखी नवीन काही सांगणार आहे त्यावेळेस तुम्ही जे म्हणताय धनंजय मुंडेचा राजीनामा घेणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला नाही मी अजून मागितलेला नाही मी जे पहिल्यापासून त्यांचा राजीनामा की मागताय ज्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागत त्यांचा पक्ष

परवाची गोष्ट आहे मला वाटत मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर नवीन काय सांग का का मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल मुंडेचा राजीनामा घेणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पहिल्यापासून म्हणतो त्यांचा राजीनामा कोण मागतय त्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागत आहेत त्यांचा पक्ष त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे आज पवार यांच्या हातात आहे लढा सुरूच राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलो त्यांच्या निवासस्थानी भेटलो तब्येतीची विचारपूस करायला तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे वेग प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं का काय बावन चार तास भेट होते बावन पुळे आणि तुमची पण भेट झाली माझ्या आणि बावन पुळे साहेबांची आता भेट नाही तुम्ही बावन पुळे बावन पुळे साहेब आणि माझी आता भेट होईल बावन पुळे साहेब असं म्हणाले पुळे साहेब असं म्हणाले की माझी धनंजय मुंडे आणि धस यांनी साडेचार तास त्यांनाच बोला मला विचारू नका मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे जे धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेली आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकश खेश। चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारच काही संबंध नाही कृपया जोड नाही कोणाची मध्यस्थी नाही काय नाही रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं का दवाखान्यात भरणे मामाने माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो या तर पुढे काय चर्चा झाली काही चर्चा झाली नाही फक्त तब्येतीची विचारपूस केली माझा मी निघून आलो पण साडेचार तास फक्त तब्येत साडेचार तास कोण म्हणलं बावनकुळे साहेब बावनकुळे साहेब म्हणलं तर